नाझरे धरण भरले शंभर टक्के, आसपासच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. पाणलोट क्षेत्रात पाऊस व पाण्याच्या येव्यामुळे धरणाच्या सांडव्यावरून स्वयंचलित द्वारांद्वारे कऱ्हा नदी पात्रात सोळा हजार बेचाळीसशे क्युसेस इतका विसर्ग सुरू झाला आहे. तरी सर्वांना विनंती करण्यात येते की कृपया कऱ्हा नदी पात्रात कोणीही उतरू नये. नदी पात्रात काही तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तात्काळ सुरक्षित ठिकाणी हलवाव्या. नदी किनाऱ्यावरील सकल भागातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा व उचित कारवाई करण्यात यावी. नाझरे धरण पूर नियंत्रण कक्ष, नाझरे कप, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. यू चोवीस तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.